नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आता वाजलेले संध्याकाळचे 6:30 आणि आता झाली आपल्या व्हिडिओला सुरुवात, कारण आज सकाळी वेळच नाही मिळाला व्हिडिओ काढायला, कारण आज साफसफाई चालू होती किचनची आणि तरी राहिलेली आहे, फक्त झाड झटकच झालेलं आहे. आणि आता म्हटलं पहिले स्वयंपाक करते आणि मागची हे फरशी तो सुद्धा घासायची आहे आज, तर व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मग, कारण आता महाशिवरात्री आहे, तर आमच्या गावात महाशिवरात्रीमध्ये आता भागवत लागते, पारायण लागते 2-3 दिवसाने, तर त्या अगोदरच साफसफाई करतात. भागवत बसल्यानंतर साफसफाई काही करू येत नाही. तर मग आता चालू आहे थोडी थोडी साफसफाई, कारण मी एका दिवसात काही माझ्याच्यानं होत नाही एवढं, तर थोडं थोडं करत असते मी दररोज. तर आज फक्त झाडझटकच झालेलं आहे, भांडी राहिलेली आहे घासायची आणि स्टाईलसुद्धा घासायची आहे, कारण इथं पिवळे डाग पडलेले आहे स्टाईलला. हे मागे दिसतात रॅकमध्ये, थोडेसेच घासलेले आहेत भांडे. राहिलेला आहे, दिवाबत्ती झालेली आहे तर देवाजवळची. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता संपूर्ण बघा. झडलेले आहे सर्व, खूप जाळं झालं होतं सज्जेवर, सज्जे घेतले आता झाडून. आणि फरशी राहिली आपले घासायची, बघा पिवळे डाग आहेत फरशीवर. आणि कुकर आपला स्पॉट झाला तर बघा हे भिंत किती खराब झाली, सगळी वगैरे झालेली आहे क्लीन. आता पहिले स्वयंपाक करते आणि नंतर थोडी जी राहिलेली आहे ती क्लिनिंग करते. तर चला मग, ताईची तब्येत नाही बरोबर, तर दवाखान्यामध्ये गेले, तर मग आता पीठ घेतलं आहे म्हणून शिल्लक एक्स्ट्रा. आणि तिकडे आता नॉनव्हेज येणार आहे, कारण आज मोठे बाबा आलेले आहेत, म्हणजे माझे मोठे बाबा आणि माझ्या जेठाणीचे बाबा. तर कमेंट करून सांगा आमचं नातं काय असेल, जावा जावाचं नातं काय असेल, खरंच कमेंट करून सांगा. मी मोठे बाबासाठी आणणार आहे ते नॉनव्हेज, तर मी काही नॉनव्हेज खात नाही, तर माझ्यासाठी दुसरी भाजी बनवणार आहे आणि मसाला गिसाला सर्व देते करून. मग ताई आल्यानंतर ताई बनवणार आहे नॉनव्हेज, नाहीतर मग बघू आता काय होते, तर नाहीतर मी बनवून देणार. तर मग चला पोळ्या घेते आता बनवून, व्हिडिओ कंटिन्यू करा.
झालेले आहेत आता माझ्या पोळ्या बनवून आणि आता मिस्टरांना देते जेवायला. त्यांची झालेली आहे अंड्याची भाजी तयार आणि माझ्यासाठी बनवलेली आहे मेथीची भाजी सुकी आणि सलाद राहिलेला आहे कापायचा. आता मिस्टरांना देते सलाद आणि जेवण करतात आता दोघंजणं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा आज दुसऱ्या दिवसचा व्लॉग आहे, कारण काल अर्धा काढला आणि अर्धा रात्री नंतर काही काढलाच नाही, कारण तनिषाचीच तब्येत म्हणजे बरोबर खूप चिडचिड करत होती. आज आणलं तिला दवाखान्यामधून, कारण तिला जंत झाले आणि सर्दी खोकलासुद्धा झालेला आहे. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे 5:45, म्हणजे 6 वाजायला 10 मिनटं टाईम आहे. तर आता बघा आज साफसफाई चालू आहे, थोडीशी रॅगी काही भांडे घासली आणि माझं असं नाही एका दमानं चालू, थोडं थोडं करते मी दिवसभर, कारण मग रित्वीला तनिषाला दोघीला पण बघावं लागतं. तर दाखवत तुम्हाला. चला आता भांडे लावूनसुद्धा घेते, कारण घासून झालेली आहेत आणि काही राहिलेली आहेत घासायची. तर आता पहिले भांडे घेते मी रॅकीत लावून. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला मग. रॅक झालेली आहे आपली घासून, पण आता एक वेळा पुसूनही घेते, कारण आता हे रॅक असं आपण काही नेहमी नेहमी घासत नाही, 15 दिवसातून महिन्यातून तर एक वेळा आपण घासतो. त्यामुळे आता एक वेळा आणखी पुसून घेते कपड्याने स्वच्छ, कारण पुसल्याने आणखी क्लीन दिसते रॅक. आणि त्यावरती घेते आता भांडे लावून. आणि झालेली आहे आज एवढी जास्त नाही घासलेली भांडे, थोडीफारच घासलेली आहे, कारण तनिषाची तब्येत बरोबर नव्हती, नाहीतर आज चांगली तब्येत असते तिची, तर झाले असते पूर्ण भांडे आपले घासून. आणि गावात बाई बघितली, पण बाई पण काही सापडली नाही भांडे घासायला. आणि एक वेळ मागच्या वेळेस दिवाळीला सांगितली होती, पण तिने काही एवढे चांगले घासले नव्हते भांडे. असे स्वयंपाकघरातले जरासे चिकट होतात, तर ते डबे असे चिकटच राहिलेले होते, एवढे काही व्यवस्थित घासले नाही. म्हटलं अजून यावर्षी सांगा, अजून ते भांडे चिकटच ठेवणार म्हणून मग मी स्वतःच घासले घरी. तर थोडे थोडे का होईना दररोज थोडं थोडं करते म्हटलं, कारण कोणी जर सांगितलं तर तेही पण व्यवस्थित घासतात नाही घासत. तर आता रॅकीत झालेले आहे थोडेफार भांडे लावून. आणि आता हे जे की आपला किराणा आहे, डाळ, काही मुंगाची डाळ, तुरीची डाळ, काही साबुदाणा, शेंगदाणे असं ठेवते त्या डब्यामध्ये भरून. आणि मूंग किती दिवसाचे आणले डीमार्टमधून, पण अजूनही काही त्याचं बनवलेलं नाही आहे उसळ किसळ. आता इथे चालू आहे किराणा भरणं. हे आहे उडदाची डाळ, डाळ सोलीव इडलीसाठी आणलेली होती.
घरी ये ना आता.
झालेला आहे आपला किराणा. ते रित्वी बसलेली आहे माझ्यासमोर. आता तनिषा पण येऊन बसलेली असं आहे माझ्यासमोरच, कारण असं काही कामं करत असले की त्यांचं पहिले काम असते. आणि हे तीळ आहेत मस्त पांढरे शुभ्र.
Apple B R
आज कुठे गेली होती? कशाला? काय झालं तुला दवाखान्यात?
मला ताप आली.
अजून?
हा?
अजून?
अजून लागते.
हो का? सर्दी नाही आली का? मग अजून? अजून काय आलं?
अजून.
हां?
खोकली.
खोकली?
हा?
खोकला.
हा.
हे बघा, आता मी आताच इथे शेंगदाणे भरले आणि ते बघा त्या डब्यात चालू आहे भरणं. असं असते काम.
ते होते ते.
हां.
काल तर काही झाली नाही घासणं, पण आज घेते घासून. आणि वरची वरचीच खराब झालेली आहे. खाली जोपर्यंत माझा हात पुरते तोपर्यंत मी दररोज डेलीसाठीच रात्री घासत असते, तर त्यामुळे खालची काही खराब झालेली नाही आहे, पण तरी एक वेळ हात मारून घेणार. आणि वरचीसुद्धा झालेली आहे आपली भांडी घासून लावून सज्जावरची. आता हे फरशी झाली एवढी क्लीन की झाली आपली सफाई झाली घराची मस्त. आणि बघा, नळसुद्धा क्षाराने खराब होतात, तरी पहिले घासणीनं घेते हात मारून. नळावरचे कुठं कुठं डाग नाही निघत आपले पाण्याचे क्षार, तर ते ॲसिडनं घेते घासून, स्वच्छ निघतात ॲसिडनं. आणि मी जे बाथरूममध्ये आपल्या बकेट असतात त्यासुद्धा ॲसिडनंच घासते. आणि एवढा नळ घासून घेतला आणि बेसिंगमधले थोडेसे भांडी घासली की झालेली आपली क्लिनिंग. आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. अशाच भेटू आता नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हे बघा, क्लीन दिसत आहे आता, तरी खालचे गॅसवट्याचे डाग काही निघालेले नाही आहेत.